हॅलो फ्रेंड्स, आज मागच्या लेक्चरमध्ये आपण रेल्वे सामान्य विज्ञान त्यातील मोजमापन हे चाप्टर बघत होतो. लेक्चर वन आणि लेक्चर टू मध्ये आपण ते तिथे संपूर्ण केलं. ठीक आहे, तर तुम्ही जर ते मोजमापन चाप्टर जर बघितलं नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून ते बघू शकता. तसेच जर तुम्हाला ते त्या लेक्चरवरती जर काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेक्चर थ्री मध्ये रेल्वे सामान्य विज्ञानच्या एक्झाममध्ये रेल्वे सामान्य विज्ञानचे जे एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये मोजमापन या चॅप्टरवरती कोणते प्रश्न पडतात ते आज आपण या व्हिडिओमधनं घेणार आहोत. तर त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते अदिश राशींचे उदाहरण आहे? आता हा जो क्वेश्चन आहे हा रेल रेल्वे एक्झाम मध्ये N T P C sorry N T P C या एक्झाम मध्ये दोन हजार वीस ला शिफ्ट टू मध्ये हा क्वेश्चन आलेला होता. मग त्यामध्ये बघा, आता खाली त्यांचे ऑप्शन दिलेले आहे. पहिला ऑप्शन आहे संवेग, दुसरा आहे बल, तिसरा आहे वस्तुमान आणि चौथा आहे वेग. तर विद्यार्थी मित्रांनो, आता अदिश राशी आणि सदिश राशी हे आपण लेक्चर टू मध्ये बघितलं. तर त्यामध्ये अदिश राशीची डेफिनेशन काय आहे? अदिश राशी म्हणजे काय, ज्या राशींना दिशा नसते, फक्त परिणाम असतात, मग त्या राशींना काय म्हणतो आपण? अदिश राशी असतो, अदिश राशी असे म्हणतो. मग सदिश राशी म्हणजे काय? तर सदिश राशी म्हणजे काय की ज्या राशींना दिशा आणि परिणाम दोघेही असतात त्यांना आपण सदिश राशी म्हणतो. मग खाली जर एक्झाम्पल बघितले सॉरी खाली जर ऑप्शन बघितले संवेग, बल, वस्तुमान आणि वेग, तर यामध्ये आपल्याला दिशाहीन असलेलं एकच ऑप्शन दिसून येतं, ते कोणतं आहे? तर ते वस्तुमान आहे. म्हणजे आपला आन्सर काय येतं? वस्तुमान. मग वस्तुमान हे काय आहे? अदिश राशी आहे. आणि ज्या उरलेल्या राशी आहे मग त्या कोणत्या राशी आहेत? तर त्या सदिश राशी आहे. म्हणजेच कोणत्या की संवेग, बल आणि वेग. संवेग, बल, वेग या काय आहे? तर या सदिश राशी आहे. ठीक आहे, म्हणजे ही उदाहरणे सदिश राशीची आहे. व त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर सदिश राशीला दिशा आणि परिणाम हे दोन्ही असतात. मग इथं आपण हे लक्षात ठेवण्यासाठी लिहू शकतो की सदिश राशींना दिशा आणि परिणाम दोन्ही परिमाण दोन्ही असू असतात, दोन्हीही असतात. ठीक आहे, आता जर त्यामध्ये आता बघितलं तर वस्तुमानचं मग एकक काय येतं? वस्तुमानचं एस I एकक येतं किलोग्राम, बरोबर आहे की नाही? मग हे पण आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, एस I एकक किलोग्राम.
यावरती देखील तुम्हाला रेल्वे एक्झामला क्वेश्चन पडले, प्रश्न पडलेले असतात की वस्तुमानचं एकक एस I एकक कोणता आहे, वेगचं एस I एकक कोणता आहे, बलाचं एक एस I एकक कोणता आहे, संवेगा संवेगाचं कोणतं एकक आहे. तर अशा प्रकारे हा आपला पहिला क्वेश्चन आपण इथे सॉल्व्ह केला. आता दुसरा जो क्वेश्चन आहे तो काय आहे बघा, काही राशींचे भौतिक गुणधर्म दर्शवण्यासाठी परिमाण व दिशा हे दोन्ही लागतात, त्या राशीला टिंबटिंब असे म्हणतात. आता हा ग्रुप डी ला पडलेला प्रश्न आहे दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट फर्स्ट मध्ये. ठीक आहे, तर आता जर बघितलं तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं अदिश राशी आणि सदिश राशी दोघींच्या डेफिनेशन सांगितलं की अदिश राशी या दिशाहीन असतात आणि सदिश राशी या काय असतात, त्यांना दिशा आणि परिमाण दोघेही असतात. मग आता जर इथे बघितलं तर तुम्हाला इथे लगेच दिसून आलं असेल की दर्शवणं गुणधर्म सॉरी गुणधर्म भौतिक राशी गुणधर्म दर्शवण्यासाठी परिमाण आणि दिशा हे दोन्हीही लागतात. मग त्या राशीला काय म्हणतात, तर त्या राशीला आपण काय म्हणतो, सदिश राशी असे म्हणतात. जसं की आपण मग सदिश राशीचे एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. मग सदिश राशीचे एक्झाम्पल काय येतात की स हे येतं संवेग येतो, सदिश राशीचे उदाहरण, त्यामध्ये तर संवेग, त्यानंतर बल, त्यानंतर तुमचं हे वेग येतो. ठीक आहे, मग अशा प्रकारचे जे आहे ती उदाहरणं कोणती येतात, सदिश राशीचे येतात. कारण या जे उदाहरणं आहे या उदाहरणांना काय आहे तर यांना दिशा आणि परिमाण दोघेही आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी टिंबटिंब कोणती राशी अदिश राशी नाही. ही खालीलपैकी दिलेले चार ऑप्शन आहे, आकारमान आहे, वस्तुमान आहे, बल आहे आणि लांबी आहे. म्हणजेच काय, सदिश राशी आहे. तीन ऑप्शन जे आहे तीन ऑप्शन कशावरती आहे, अदिश राशीचे असणार आणि एक जे नाहीये ते काय असणार, सदिश राशीचं असणार. मग सदिश राशीला दिशा आणि परिमाण नाहीये, सॉरी सदिश राशीला दिशा आणि परिमाण हे दोघी आहे. मग ऑप्शन मध्ये जर बघितलं आकारमान, वस्तुमान, बल आणि लांबी. आता आकारमान, वस्तुमान आणि लांबी या तीनही काय येतील, दिशाहीन येतील, कारण यांना कोणत्याही प्रकारची दिशा नसते. मग आपण इथे लिहू शकतो की आकारमान, वस्तुमान आणि लांबी हे अदिश राशीचे उदाहरण आहे.
उदाहरण आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं तर मग सदिश राशी कोणती, ती उरलेलं बल. मग बल हे काय आहे तर हे सदिश राशीचं उदाहरण आहे. सदिश राशी होय. मग आपला आन्सर काय तर अदिश राशी नाही. तर मग कोणती अदिश राशी नाही तर बल ही काय आहे, अदिश राशी नाही. त्यानंतर मग आता पुढे बघितलं तर सदिश बल हे जे आहे, बलचं एस I एकक काय आहे, एस I एकक न्यूटन. ठीक आहे, आपण ज्याला एन वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या स्लाइडमध्ये फक्त तीनच क्वेश्चन दिसत असतील, परंतु तसे नसून आपले टोटल पंधरा ते वीस क्वेश्चन आहे. आपण या रेल्वे एक्झामला पडलेले मोजमापनावरती ते आपण सर्व यामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये पहिले पहिल्या स्लाइडला आपण तीनच घेतलेले आहे, परंतु पुढे पण भरपूर सारे क्वेश्चन आहे, ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. हॅलो फ्रेंड्स, आपण मागच्या स्लाइडमध्ये आपण रेल्वे सामान्य विज्ञानला मोजमापन या चॅप्टरवरती जे प्रश्न पडले ते घेत होतो. त्यामध्ये आपण त्या स्लाइडमध्ये आपण प्रश्न तीन पर्यंत आलो होतो. आता तिथून पुढील जे प्रश्न आहेत ते आपण या स्लाइडमध्ये बघूया. त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे रेल्वे कार्यामध्ये टिंबटिंब. मग कार्यामध्ये टिंबटिंब हा प्रश्न जो आहे हा ग्रुप डी दोन हजार अठरा शिफ्ट वन मध्ये आलेला आहे. म्हणजे दोन हजार अठराची जी ग्रुप डी ची एक्झाम झाली त्या एक्झाम मध्ये शिफ्ट टू चा वन वनचा जो पेपर होता त्यामध्ये हा क्वेश्चन विचारला गेलाय. हे तुम्हाला मी शिकवत असताना मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की कार्य, त्यानंतर तुम्हाला का अदिश राशी कोणत्या, त्यानंतर सदिश राशी कोणत्या, त्यांची उदाहरणे, तसेच त्यानंतर आपलं एस I एकक कोणते, मूलभूत राशींचे एस I एकक कोणते, ते देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मग त्याच पद्धतीने आता इथे क्वेश्चन आलेला आहे. तर ते कार्य म्हणजे काय, तर आपल्याला माहित असलं पाहिजे की कार्यामध्ये दिशा असते की परिमाण असतो, किंवा दिशा आणि परिमाण दोघीही असतात. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की दिशा, अदिश राशी आणि सदिश राशी या दोघांच्या डेफिनेशन बघाव्या लागतील. मग त्यामध्ये अदिश राशीचे डेफिनेशन काय आहे की अदिश राशी म्हणजे काय की तिला फक्त दिशा नसून फक्त काय असतो, परिमाण असतो. आणि सदिश राशी ही जी आहे तिला काय असतं तर दिशा आणि परिमाण दोघेही असतात. म्हणून मग आता आपण त्याचे ऑप्शन बघूया. तर खाली जर बघितलं तर दिशा नसून फक्त परिमाण असतो, त्यानंतर दिशा आणि परिमाण दोन्हीही नसतात. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे दिशा आणि परिमाण परिमाण दोन्ही असतात. त्यानंतर फक्त दिशा असते, परिमाण नसतो. मग जर बघितलं तर कार्य हे काय आहे, अदिश राशीचं एक्झाम्पल आहे. त्यामुळे मग आपल्याला कोणता ऑप्शन बरोबर येईल आपला, तर पहिल्या नंबरचा जो ऑप्शन आहे आपला की दिशा नसून फक्त परिमाण असतो, म्हणजेच काय की अदिश राशीचं एक्झाम्पल आहे. मग आपण इथे लिहू शकतो कार्य हे अदिश राशीचे एक्झाम्पल आहे.
अदिश राशीचे उदाहरण आहे. उदाहरण आहे त्याला दिशा नसते, दिशा नसून फक्त परिमाण असतो, फक्त परिमाण असतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे आपला, पुढचा क्वेश्चन असा आहे की पाच नंबरचा, प्रतिरोधकाचे एस आय एकक टिंबटिंब आहे. आता तुम्हाला एस आय एकक रेल्वे एक्झामला विचारले जातात, त्यामध्ये हा क्वेश्चन बघा ग्रुप डी ला आलेला आहे, दोन हजार बावीस ला शिफ्ट टू मध्ये आलेला आहे. ठीक आहे. आता त्यामध्ये जर बघितलं तर त्याचे ऑप्शन आहे ओम पर मीटर, त्यानंतर मो, त्यानंतर ओम मीटर, त्यानंतर ओम. आता प्रतिरोधकता म्हणजेच काय, तर प्रतिरोधकता म्हणजे काय की प्रतिरोधकता ही प्रतिरोधकतेच्या प्रकृती व तापमानावर काय करत असते, ती बदल करत असते. मग प्रतिरोधकतेचे एस आय एकक काय आहे, तर प्रतिरोधकतेचं एस आय एकक आहे ओम मीटर. म्हणून मग आपण ते तीन नंबरचं ऑप्शन जे आहे आपलं ते बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर सहा नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी वजनाचे एस आय एकक कोणते? आता वजनाचे एस आय एकक, आता जर तुम्ही बघितलं तर हा प्रश्न जेई दोन हजार एकोणावीस ची शिफ्ट वनच्या पेपरमध्ये आलेला होता. जेई ची जी एक्झाम आहे तिच्यामध्ये हा क्वेश्चन आलेला होता. आता तुम्हाला इथे असं पण म्हणजे ह्या प्रत्येकाचं एकक पण विचारलं जाऊ शकतं. डाईनचं एकक काय आहे, न्यूटनचं एकक काय आहे, किलोग्रामचं एकक काय आहे, अशावरती म्हणजे इथे किती क्वेश्चन तयार होतात, एका प्रश्नावरून चार प्रश्न तयार होतात. म्हणजेच तुम्हाला इथे भरपूर सारे, मी जर तुम्हाला बोलली की पंधरा वीस क्वेश्चन घेतले जातील, परंतु तसं नसून आपण काय करत आहोत तर प्रत्येक ऑप्शन एक्सप्लेन करत आहोत, त्यामुळे प्रत्येक ऑप्शन वरती काय होतोय, प्रश्न निर्माण होतोय. तर चला तर मग आता खालीलपैकी वजनाचा एस आय एकक कोणतं आहे, तर खालीलपैकी वजनाचं एकक कोणतं दिसतंय? आता किलोग्राम तर आहे वस्तुमानचं एकक आहे, बरोबर आहे की नाही. त्यानंतर जर बघितलं तर न्यूटन, न्यूटन हे बलचं एकक आहे, बलचं एकक आहे. त्यानंतर ग्राम हे जे आहे हे ग्राम काय आहे तर हे इक्वल एकक आहे, ते सर्वांना समान असतं. ठीक आहे, त्यामुळे हे कोणत्याही असं प्रॉपर राशीचं एकक नाही. ठीक आहे. त्यानंतर डाईन जे आहे हे डाईन सीजीएस पद्धतीमध्ये सीजीएस मध्ये शक्तीचं एकक आहे, परंतु जर तुम्ही बघितलं तर एस आय एकक मध्ये शक्तीचं एकक काय आहे तर वॅट आहे. मग तुम्ही असे इथे लक्षात ठेवण्यासाठी, लक्षात राहण्यासाठी इथे लिहून घे लिहून देते की एस आय एकक शक्तीचे आहे, डाईन हे एस I एकक शक्तीचे आहे. सॉरी सॉरी चुकलं चुकलं शक्तीचे एकक डाईन वॅट आहे. शक्तीचे एकक वॅट आहे एस I पद्धतीमध्ये. ठीक आहे, एस I मध्ये शक्तीचं एकक काय आहे तर वॅट आहे. आता तुम्ही इथे बघितलं सीजीएस पद्धतीमध्ये डाईन हे शक्तीचे एकक आहे आणि एस I प्रणालीमध्ये शक्तीचे एकक काय आहे तर वॅट आहे. मग आता जर इथे सगळ्यांचं ऑब्झर्वेशन केलं तर किलोग्रॅम हे वस्तुमानचं एकक आहे, न्यूटन हे बलचं एकक आहे. मग बल हे काय करतं, वजनाच्या रिलेटेड आहे. म्हणजेच काय की वजनाचं जे बल जे आहे ते वजनाशी रूपांतरित आहे, म्हणून मग बल वजनाचं एकक काय येतं तर न्यूटन हे वजनाचं एकक येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सेवन नंबरचा, एस I प्रणालीमध्ये संवेगाचे एकक कोणते? आता हा जो क्वेश्चन आहे हा पडलेला आहे तुम्हाला ग्रुप डी ला दोन हजार अठरा आणि त्यानंतर ए एल पी टेक्निशियनला दोन हजार एकोणावीस शिफ्ट टू ला, म्हणजे एकच क्वेश्चन दोन क्वेश्चन दोन एक्झाम मध्ये आलेला आहे. पहिला आहे ग्रुप डी दोन हजार अठरा मध्ये पण आलेला आहे आणि ए एल पी टेक्निशियनची जी एक्झाम आहे दोन हजार एकोणावीस ची तिच्यामध्ये देखील हा प्रश्न पडलेला आहे. आता त्यामध्ये बघा तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. पहिलं ऑप्शन आहे kilogram metre per second square, त्यानंतर दुसरं आहे किलोग्रॅम मीटर पर सेकंड, त्यानंतर ग्रॅम मीटर पर सेकंड, त्यानंतर किलोग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड. आता सेंटीमीटर आणि ग्रॅम हे जर जर बघितलं तर हे दोघेही कुठे येतात, सीजीएस पद्धतीमध्ये येतात, बरोबर आहे की नाही? ग्राम, सेंटीमीटर, सेंटीमीटर, ग्राम आणि सेकंद. मग त्याच पद्धतीने मग kilogram metre per second square आणि किलोग्रॅम मीटर सेकंद हे काय आहे, हे एस I एककमध्ये येतात, एस I प्रणालीमध्ये येतात. मग जर बघितलं तर आपलं संवेगाचं एकक जे आहे ते कोणतं आहे तर किलोग्रॅम मीटर पर सेकंद. कारण का की संवेग हे काय आहे, जसं की वेग, वेग ही सदिश राशी आहे, वेग ही काय आहे सदिश राशी आहे, त्याचप्रमाणे संवेग देखील काय आहे सदिश राशीचे उदाहरण आहे. म्हणजेच काय तर संवेगाला दिशा आणि परिमाण दोघेही असतात. संवेग हे सदिश राशीचे उदाहरण आहे.
सदिश राशीचे उदाहरण आहे. अशा प्रकारे आपण हे चार क्वेश्चन इथपर्यंत आपण सॉल्व्ह करून घेतले. आता इथून पुढचे जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन रेल्वे सामान्य विज्ञानची नवीन बॅच सुरू केलेली आहे. तर ती बॅच तुम्हाला जर जॉईन करायची असेल तर जॉईन करण्यासाठी टेलिग्राम सॉरी प्ले स्टोअरवरती railway Premi Marathi Classes हे ॲप तुम्ही डाउनलोड करून तिथून तुम्ही आमची बॅच घेऊ शकता. तसेच जर तुम्हाला काही बॅच जॉईन करण्यासाठी काही अडचण किंवा काही डाऊट्स असतील तर तुम्ही खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे seven three five zero nine three five two six two या व्हॉट्सअप नंबरवरती काय करा, मेसेज करा. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या नऊ नंबरच्या सॉरी आठ नंबरच्या क्वेश्चनला सुरुवात करूया. त्यामध्ये बघा आठ नंबरचा क्वेश्चन आहे, लांबीचे एस आय एकक कोणते? आता हा जो प्रश्न आहे हा दोन हजार बावीस मध्ये एनटीपीसीची जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये शिफ्ट थ्री जी एक्झाम होता पेपर होता त्या पेपरला हा क्वेश्चन आलेला होता. ज्यावेळेस मी तुम्हाला शिकवत होती कोणत्या एस आय एकक, कोणत्या मूलभूत राशीचं एकक हे कोणतं एस आय एक आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला बोलली होती की तुम्हाला रेल्वेला रेल्वे एक्झाम मध्ये एस आय एकक विचारले जातात, म्हणजे मूलभूत राशींचे एस आय एकक विचारले जातात. त्यामुळे तुम्ही काय करा, अभ्यास करा. तर बघा इथे तुम्हाला दोन हजार बावीस लाच काय आलेला आहे, क्वेश्चन आलेला आहे. चला तर मग बघूया. आता लांबीचं एस आय एकक कोणतं, तर त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे मील, इंच, फूट आणि मीटर. आता सगळ्यांनाच माहित असेल की लांबीचं एकक काय आहे तर मीटर आहे. परंतु जर तुम्ही बघितलं तर हे फूटमध्ये पण आपण लांबी मोजतो, त्यानंतर इंच मध्ये पण आपण काय करतो, लांबी मोजत असतो. मग हे जे एकके आहे बाकीची, ही पण एकके काय आहे तर ही पण एकक, या एककांद्वारे सुद्धा आपण काय करतो, मोजमापन करू शकतो. ठीक आहे, जर तुम्ही बघितलं तर मग आपलं एस आय लांबीचं एस आय एकक काय येतं, मीटर येतं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे नऊ, खालीलपैकी कोणते एस आय एकक नाही. ठीक आहे, मग हा क्वेश्चन बघा एनटीपीसी मध्ये शिफ्ट टू ला दोन हजार बावीस मध्ये आलेला आहे, म्हणजे दोन हजार बावीस ची जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. आता तुम्हाला एस आय एकक नाही विचारलाय. आता जर तुम्हाला माहित पाहिजे मग कोणत्या कोणतं एकक हे कोणत्या मूलभूत राशीचं एस आय एकक आहे. ठीक आहे, आता जर तुम्ही बघितलं तर कॅलरी कोणत्या मूलभूत राशीचं एकक येतं ते तुम्हाला माहित पाहिजे, अँपियर कोणत्या मूलभूत राशीचं एकक आहे ते तुम्हाला माहित पाहिजे, न्यूटन न्यूटन हे कोणत्या मूलभूत राशीचं एकक आहे ते माहित पाहिजे, आणि ओम देखील तुम्हाला माहित पाहिजे. म्हणजे तुम्हाला इतक्यात आन्सर सोड शोधता येतं. मग आता जर बघितलं तर कॅलरी हे जे आहे हे सीजीएस पद्धतीमध्ये सीजीएस पद्धती पद्धतीमध्ये ऊर्जेचे एकक आहे, बरोबर आहे की नाही, ऊर्जेचे एकक आहे.
परंतु जर आपण ऊर्जेचं एस आय पद्धतीमध्ये जर ऊर्जेचं एकक बघितलं तर ते कोणतं आहे, तर ते जूल आहे. मग ते एस आय पद्धतीमध्ये काय आहे, एस आय पद्धतीत ऊर्जेचे एकक जूल आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. सीजीएस पद्धतीमध्ये कोणता आहे, तर सीजीएस पद्धतीमध्ये कॅलोरी हे ऊर्जेचं सॉरी कॅलोरी हे ऊर्जेचं एकक आहे, परंतु एस आय पद्धतीमध्ये ऊर्जेचं एकक हे काय आहे, तर ऊर्जेचं एकक हे जूल आहे. ठीक आहे. त्यानंतर अँपियर मग कसे कशाचं एकक आहे, तर अँपियर हे विद्युत धारेचं एकक आहे, विद्युत धारा. ठीक आहे, विद्युत धाराचे एकक. त्यानंतर तुम्ही जर बघितलं न्यूटन हे कसलं एकक येईल, मग न्यूटन हे तुम्हाला सर्वांना माहित असेल, न्यूटन हे बलाचं एकक आहे, बरोबर आहे, बल. त्यानंतर ओम कसलं आहे, तर ओम जे आहे हे विद्युत रोधकाचे एकक आहे. ठीक आहे, विद्युत प्रतिरोधकाचे एकक आहे, विद्युत प्रतिरोधकाचे एकक आहे. ठीक आहे. आता इथं तुम्ही जर बघितलं तुम्हाला क्वेश्चन एक्झामला क्वेश्चन परत असे पण विचारू शकता की हे जे आहे आता इथे एस आय एकक कोणतं नाहीये. आता तुम्ही जर बघितलं अँपियर हे विद्युत धारेचं एस आय एकक आहे, न्यूटन हे बलचं एस आय एकक आहे आणि ओम हे विद्युत प्रतिरोधकाचे एकक आहे आणि कॅलोरी जे आहे ते कोणतं आहे, ते सीजीएस पद्धतीमधील एकक आहे. म्हणून कोणतं नाही, मग आपला आन्सर कोणतंही कॅलोरी. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तुम्हाला इथे अनेक प्रश्न विचारले जातील की अँपियर अँपियरचे एस आय एकक काय आहे, न्यूटनचे एस आय एकक काय आहे, ओमचं एस आय एकक सॉरी ओम हे कसलं कोणत्या मूलभूत राशीचं एकक आहे. अशा प्रकारचे चार किंवा पाच क्वेश्चन तुम्हाला या एका ऑप्शन प्रश्नावरती तयार करता येतात. म्हणजे असे क्वेश्चन तुम्हाला एक्झामला येऊ शकतात. त्यानंतर पुढचा आहे दहा नंबर, खालीलपैकी त्वरणाचे एकक कोणते? हा देखील क्वेश्चन बघा एनटीपीसी ची शिफ्ट टू ची जी एक्झाम झाली दोन हजार बावीस मध्ये त्या क्वेश्चन पेपर मध्ये हा क्वेश्चन आलेला होता की मीटर पर सेकंद स्क्वेअर. त्यानंतर दुसरा आहे second Q M metre per second, त्यानंतर तिसरा आहे एम मीटर पर सेकंड आणि चौथा आहे F T metre per second. ठीक आहे. मग यामध्ये जे याचं जे आन्सर आहे ते हे काय येतं मीटर पर सेकंड स्क्वेअर. कारण त्वरण जर बघितलं तर त्वरणा त्वरण हे काय आहे, तर त्वरण ही एक सदिश राशी आहे. ठीक आहे. त्वरण ही काय आहे, सदिश राशी असून सदिश राशी आहे. जसं की आपण बघितलं वेग जो आहे वेग ही सदिश राशी आहे. वेगाला जर दिशा आणि दिशा आणि परिणाम दोघे पण असतात, बरोबर आहे, दिशा आणि परिमाण. तसंच मग त्वरण जे आहे त्वरणाला देखील काय असतं, दिशा आणि परिमाण दोघेही असतात. त्वरणाला दिशा आणि परिणाम असतात, दिशा आणि परिमाण असतात, परिमाण असतात. ठीक आहे, हे लक्षात राहू द्या की त्वरण देखील काय आहे, सदिश राशीचं एक्झाम्पल आहे. तर त्वरणाचं एस I unit काय आहे, तर मीटर पर सेकंद स्क्वेअर. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्युत प्रतिरोधकाचे एकक कोणते. आता विद्युत प्रतिरोधकाचे एकक हा क्वेश्चन बघा इथे आलेला आहे N T P C shift three दोन हजार बावीस, दोन हजार बावीसच्या शिफ्ट थ्री मध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे वॅट, ओम, कुलॉम आणि न्यूटन. आता तुम्ही जर बघितलं तर वॅट हे कोणत्या याचं एकक आहे, तर वॅट हे एस आय पद्धतीमध्ये शक्तीचं एकक आहे, बरोबर आहे, एस आय पद्धतीत शक्तीचं एकक आहे. त्यानंतर ओम कोणत्या याचा आहे, तर ओम हे आहे विद्युत प्रतिरोधकाचं एकक आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा आन्सर येतं विद्युत प्रतिरोधक. ठीक आहे, तुमचा आन्सर येतं विद्युत प्रतिरोधक. मग कुलाम हे कोणत्या याचा आहे, तर कुलाम हे सॉरी कुलाम हे विद्युत भारचं एक विद्युत भार विद्युत भारचं एकक असून त्यानंतर न्यूटन हे बलचं एकक आहे. ठीक आहे, मग तुम्हाला असा पण विषय प्रश्न विचारला जाऊ शकतो की विद्युत भाराचं एकक कोणतं, त्यानंतर सॉरी वॅट हे कोणत्या मूलभूत राशीचं एकक आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय केलं जातं, रेल्वेला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे बाकी जे बाकीचे क्वेश्चन आहे ते आपण काय पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. मागच्या स्लाइडमध्ये आपण क्वेश्चन नंबर इलेव्हन पर्यंत बघितलं, आता त्या पुढील जे क्वेश्चन आहे ते आपण या स्लाइडमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता क्वेश्चन नंबर बारा आहे. क्वेश्चन नंबर बारा आहे, खालीलपैकी किरणोत्सरी घाताचे एस I एकक कोणते. आता तुम्ही जर बघितलं तर लांबीचं एकक आहे, लांबीचे एस I एकक आहे मीटर. त्यानंतर काळ जे आहे काळचं एस I एकक आहे सेकंड. त्यानंतर वस्तुमान जर बघितलं तर त्याचं एकक आहे किलोग्राम. त्याचप्रमाणे मग किरणोत्सरी घाताचे जे एस I एकक आहे ते आहे तर आपलं बेकुलर. ठीक आहे, मग हे जे खाली क्वेश्चन नंबर थर्टीन बघा, खालीलपैकी कोणत्या राशीचे एकक कंडेला आहे. मग आता हे राशी दिलेले आहे तुम्हाला, त्यामध्ये विचारलंय की कोणत्या राशीचं एकक कंडेला आहे.
मग आवेगचं एकक काय येतं? न्यूटन पर सेकंड आहे. ठीक आहे. त्यानंतर वेगचं काय आहे? मीटर पर सेकंड आहे. त्यानंतर बलचं आहे न्यूटन. मग उरलेलं काय आहे? तर ज्योती तीव्रता. मग कंडेला हे एकक कोणत्या राशीचं येतं? तर ते ज्योती तीव्रता या राशीचं एकक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टीन बघा, खालीलपैकी विद्युत भाराचे एस I एकक कोणते आहे? आता विद्युत भार म्हणजेच काय? तर विद्युत भार म्हणजे विद्युत वाहून नेण्याचं कार्य जे करत असते तिला, म्हणजेच विद्युत भाराचं भाराचं कार्य काय आहे? तर विद्युत भाराचं कार्य असं आहे की ऊर्जेचे दुसऱ्या ऊर्जेमध्ये रूपांतर करणे. मग त्यासाठी एस I एकक कोणतं वापरलं जातंय? तर त्यासाठी तुम्ही जर बघितलं तर व्होल्टला आपण व्होल्टचं जे एस I एकक आहे ते विद्युत विभव आहे, बरोबर आहे की नाही? त्यानंतर विद्युत विभव हे व्होल्टचं एस I एकक आहे. त्यानंतर कुलॉम जे आहे ते विद्युत भाराचं एस I एकक आहे. केल्विन आहे ते तापमानाचं एकक आहे आणि किलोग्राम हे सगळ्यांना माहितच आहे वस्तुमानचं आहे. मग तुम्हाला यावरती असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की तापमानाचे एस I एकक कोणते किंवा केल्विन ही कोणते केल्विन हे कोणत्या राशीचं एकक आहे, अशा प्रकारे सुद्धा रेल्वे एक्झामला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणजेच ऑप्शन एका प्रश्नामध्ये जर चार ऑप्शन आहे तर चार ऑप्शन वरती चार प्रश्न तयार होतात. त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. म्हणजे आपण तिथे सब प्रत्येक ऑप्शन आपण काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक ऑप्शन वरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. पुढे आहे पंधरा नंबरचं, प्रकाश वर्ष टिंबटिंबचे एकक आहे. आता प्रकाश वर्ष म्हटल्यानंतर प्रकाश वर्ष म्हणजे काय? तर सर्वात दूरवरचे अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्ष प्रकाश वर्ष या एककाचा वापर केला जातो. म्हणजे जसं की पृथ्वी आणि सूर्य आहे या दोघांमधील अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्षाचा वापर केला जातो. मग प्रकाश वर्षाचं एकक काय आहे? तर प्रकाश वर्षाचं एकक काय आहे? तर ते लांबी आहे. मग वस्तुमान जर बघितलं तर किलोग्रामचं आहे. त्यानंतर काळ बघितलं तर ते सेकंदाचं आहे. अशा प्रकारे काय अशा प्रकारे आपण रेल्वे सामान्य रेल्वे एक्झाम मध्ये मोजमापन या चॅप्टरवरती जे प्रश्न येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले या व्हिडिओमध्ये बघितले. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे मेसेज करू शकता.